मुंबई मेट्रो 3 ॲक्वालाईन आता लवकरच पूर्णपणे सुरू होणार आहे. 30 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. 30 किलोमीटरची ही मार्गिका मुंबईतील पहिली अशी भूमिगत मेट्रो आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या मार्गावर एकूण 27 स्टेशन आहेत, ज्यापैकी 26 स्टेशन अंडरग्राऊंड आहेत. मेट्रो लाईन 3 मुळे प्रवाशांना सुसाट प्रवास करता येणार आहे. रस्ते मार्गाने आरे ते कफ परेडपर्यंतचं अंतर पार करण्यासाठी 2 तासांहून अधिक वेळ लागतो. मात्र मेट्रो लाईन 3 मुळे हा प्रवास अवघ्या तासाभरात पार करता येणार आहे. आचार्य अत्रे चौक ते कफ परेडपर्यंतचं तिकीट असणार आहे 40 रुपये. तेच आरे JVLR ते कफ परेडचं तिकीट असणार आहे 70 रुपये. आरे JVLR ते सिद्धिविनायक पर्यंतचं तिकीट असणार आहे 60 रुपये. दादर मेट्रो ते चर्चगेट मेट्रो पर्यंतचं तिकीट असणार आहे 50 रुपये. मात्र या मेट्रो लाईन 3 ॲक्वा लाईनमुळे प्रवाशांचा बराचसा वेळ हा वाचणार आहे आणि प्रवाशांचा प्रवास हा सुखाचा होणार आहे.